अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे एक दिवसीय राज्यस्तरीय अधिवेशन 4 जानेवारी 2024 गुरुवारला बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद येथे आयोजित केले असून या संदर्भात केंद्रीय कार्यकारिणीची महत्त्वाची बैठक Chandur Railway येथील हॉटेल गोविंदवाडा येथे बुधवारी दुपारी पार पडली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे संस्थापक तथा केंद्रीय अध्यक्ष मनोहर सुने हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून केंद्रीय कार्याध्यक्ष युसुफ खान, केंद्रीय उपाध्यक्ष राजेंद्र भुरे, प्रदीप जोशी, केंद्रीय महासचिव सुरेश चवडे, सचिव अशोक पवार, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष कैलासबापू देशमुख, केंद्रीय कोषाध्यक्ष अशोक याऊल, केंद्रीय सदस्य अंबादास सिनकर, केंद्रीय संपर्क प्रमुख प्राध्यापक रवींद्र मेंढे, प्रदेश सरचिटणीस बाळासाहेब सोरगिवकर, प्रदेश कार्यालय प्रमुख बाबाराव खडसे, प्रदेश सदस्य उत्तम गावंडे, महानगर अध्यक्ष राजेंद्र ठाकरे, जिल्हा कार्याध्यक्ष सचिन ढोके, जिल्हा कार्यालय प्रमुख निलेश राजस, तिवसा तालुकाध्यक्ष भूषण यावले, अमरावती तालुका सचिव रामचंद्र मुंदाने, नांदगाव खंडेश्वर तालुका सचिव उमेश चौकडे आदींची उपस्थिती होती. या बैठकीमध्ये अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे राज्यस्तरीय अधिवेशन येत्या 4 जानेवारी 2024 रोजी जळगाव जामोद येथील देवाशिष लॉन्स येथे घेण्याबाबत सर्वानुमते ठराव घेण्यात आला. यानंतर या राज्यस्तरीय अधिवेशनाच्या नियोजनासंदर्भात चर्चा करून जबाबदाऱ्या पदाधिकाऱ्यांना देण्यासाठी चर्चा झाली. यावेळी मनोहर सुने, युसुफ खान, राजेंद्र भुरे, सुरेश चवडे, कैलासबापू देशमुख, प्राध्यापक रवींद्र मेंढे आदींनी मार्गदर्शन केले. या बैठकीला जिल्हा उपाध्यक्ष मनीष खुने, Chandur Railway तालुकाध्यक्ष शहजाद खान, उपाध्यक्ष राहुल देशमुख, सचिव राजीव शिवणकर, सदस्य अमोल गवळी, इरफान पठाण, धीरज नेवारे, विनय गोटफोडे, प्रशांत सिसोदिया, संजय डगवार व इतरांची उपस्थिती होती. यावेळी उमेश भुजाडणे यांची अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाच्या अमरावती जिल्हा पूर्व अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल तसेच राहुल देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त दोघांचाही शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. Vidarbha news bureau, Chandur railway.